राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया गौतम बुद्ध यांचं चरित्र. यांचा जन्म इसवी सन पूर्व 563, वैशाखी पौर्णिमा आणि निर्याण तिथी वैशाख शुद्ध पौर्णिमा इसवी सन पूर्व 483, वैशाखी पौर्णिमा. महामानव भगवान गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव शुद्धोधन असं होतं. ते राजे होते. शुद्धोधन राजाला दोन राण्या होत्या. एकीचं नाव महामाया आणि दुसरीचं नाव महाप्रजापती. या दोघी सख्ख्या बहिणी होत्या. यापैकी राणी महामाया हिच्या पोटी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला. गौतम बुद्धांचं मूळ नाव सिद्धार्थ हे होतं. आई महामायेला एक दिवस स्वप्न पडलं आणि स्वप्नात सुमेध नावाच्या बोधिसत्वानं दृष्टांत दिला की मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. तसंच भविष्य या संदर्भात वर्तवण्यात आलं की या मुलानं ऐहिक गोष्टीत रस घेतला तर हा चक्रवर्ती सम्राट होईल आणि ज्ञानमार्गानं गेला तर ज्ञानतेजानं जग उजळून टाकणारा बुद्ध होईल. असे हे गौतम बुद्ध वैशाखी पौर्णिमेला अवतीर्ण झाले. वयाच्या 16व्या वर्षी त्यांचा विवाह झाला आणि यथावकाश त्यांना मुलगा झाला. गौतम बुद्ध हे 27 वर्षांचे होते त्यावेळी ते राजवाडा सोडून फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडले. बाहेर पडताच त्यांना एका म्हाताऱ्या मनुष्याचं प्रेत जाताना दिसलं. हे बघून त्यांच्या मनात विचार आला की सगळा संसार, वृद्धापकाळ, आजारपण हे सगळं दुःखानं वेढलं आहे. त्यामुळे त्यांच्या वृत्तीत एकदम फरक पडला. त्यांना वैराग्य निर्माण झालं. ते परत राजवाड्यात आले. आपल्या मुलाकडे आणि बायकोकडे एकदा पाहिलं आणि ते सगळं सोडून ज्ञानाच्या शोधार्थ बाहेर पडले. तीर्थयात्रा केल्या आणि वयाच्या 35व्या वर्षी ते बोधगया इथं आले. तिथं आल्यावर एका वृक्षाखाली बसले आणि त्यांनी शपथ घेतली की जोपर्यंत मला ज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत मी या वृक्षाखालून उठणार नाही. त्याप्रमाणे त्यांनी 7 वर्ष कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना खऱ्या ज्ञानाची प्राप्ती झाली, बोध झाला. म्हणून ज्या वृक्षाखाली बोध झाला त्या वृक्षाला बोधिवृक्ष असं म्हणतात. ही जी ज्ञानाची प्राप्ती झाली तो दिवसही वैशाख पौर्णिमेचाच होता.
समता, स्वातंत्र्य, बंधुता, प्रज्ञा, शील आणि करुणा ही गौतम बुद्धांची मूळ तत्व होती. गौतम बुद्धांना भगवान विष्णूंचा नववा अवतार मानतात. अनेकांना या तत्वाद्वारे बोध करून स्वयंप्रकाशित व्हा असा संदेश दिला. अशा या गौतम बुद्धांनी वयाच्या 80व्या वर्षी महानिर्वाण केलं. तो दिवसही वैशाखी पौर्णिमेचाच होता, म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असंही म्हणतात. हे होतं गौतम बुद्ध यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.